ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ऐरोली सेक्टर तीनच्या सेवा रस्त्यावरून ठाणे बेलापूर रस्त्याला जाणाऱ्या मार्गावर अवजड वाहनास प्रतिबंध करण्यासाठी बसवण्यात आलेली चाळीस फुटांची लोखंडी हाईट गेज कमान मंगळवारी सकाळी अचानक कोसळली. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक तत्काळ बंद करण्यात आली. रस्त्यावर वाहन नसल्याने कोणतीही अप्रिय घटना घडली नाही. मात्र यामुळे वाहतूक काही काळ खोळंबली. ही कमान हटवण्यासाठी वाहतूक विभाग आणि महापालिका कर्मचाऱ्यांना मोठी कसरत करावी लागली. दुपारी साडेबाराच्या सुमारास ऐरोलीत पावसाने हजेरी लावली. यावेळी भारत बिजली येथील रेल्वे रुळालगत असलेल्या अवजड वाहनास प्रतिबंध करण्यासाठी बसवण्यात आलेली चाळीस फुटाची लोखंडी कमान अचानक कोसळली. घटना घडताच पालिकेचे ऐरोली विभाग अधिकारी, वाहतूक पोलीस व रबाळे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमक दलालाही बोलावण्यात आले. ही कमान हायड्रा मशीनच्या साहाय्याने काढण्यास सुरुवात केल्यानंतर या रस्त्यावरील वाहतूक तात्पुरती बंद करण्यात आली होती. त्यामुळे या भागात काही काळ वाहतूक कोंडी झाली होती.